पोलिसांना धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे व वेणू कोंकती, दोघे राहणार सोलापूर, यांना जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला. शिवसेना भवन सात रस्ता येथे गणेश विसर्जनाच्या मंडळांचे स्वागत करण्यासाठी बेकायदेशीर स्टेज उभारला होता. पोलिसांनी स्टेज काढण्याबाबतची समज त्यांना दिली होती, परंतु त्यांनी पोलिसांशी हुज्जत घालून त्यांच्या आदेशाचे उल्लंघन करून रस्त्याच्या मध्ये बसून वाहतुकीस अडथळा निर्माण केला. पोलिसांशी हुज्जत घालून त्यांना धक्काबुक्की केली व सरकारी कामात अडथळा आणण्याची फिर्याद पोलीस हवालदार बाळू जाधव यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली होती. यात अटक होऊ नये म्हणून दोघांनी जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीशांनी 50,000च्या जात मुचलक्यावर सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत 30 दिवस पोलीस ठाण्यात हजेरी देण्याच्या अटीवर अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात अर्जदारांतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट राम कदम तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिले.